Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
जे उबाठा मोदींचं गुणगान गात होते ते जरा मी तुम्हाला ऐकवतो.
एक क्षणभर धरून चला. सगळे म्हणतात ना, मोदी म्हणजे कोण आहेत, मोदी म्हणजे काय आहेत ना, मोदी समोर बसलेले आहेत. पण जर का नरेंद्र मोदी एक पर्याय म्हणून बाजूला ठेवा तुम्ही, दुसरा पर्याय देताय?
आवाज येतोय?
एक तरी लायक चेहरा काँग्रेसकडे आहे जो पंतप्रधान पदाची खुर्ची नवे मान मरातब आणि जबाबदारी सांभाळू शकेल असं देताय? कोणी राहिलेलं नाहीये, सगळे बरबटलेले आहेत. कोण कोळशात कोळशात बरबटले, कोण कुंजीमध्ये बरबटले, कोण कशात बरबटले, सगळं बरबटलेलं. तुम्ही नरेंद्रभाईंना मत देत नाही आहात, तुमच्या भवितव्याला मत देत आहात. तुमच्यासाठी तुम्ही मतदान करणार आहात.
हे बघितलं? आता बघितलं? आता मोदींच्या नावाने खडे फोडणारे कोण? सरडे रंग बदलतात, पण एवढा फास्ट रंग बदलणारा सरडा या महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिलाय.